Talkies HD वर.
ही सिद्धी आहे, सिद्धी. सगळ्यात जास्त प्रेम बापावर जर कोण करत असेल तर ती मुलगी करते मायबापा. आज तुम्ही पूजा केली मायलक्ष्मीची, आपल्या खेड्याच्या भाषेत गौरी, तिचं आगमन झालं, पूजा केली. जरा डोळे भरून बघा त्या गौरी आणि महालक्ष्मीकडे. गौरी म्हणजे पार्वती माता आहे, या माहेरी आलेल्या आहेत. सगळ्यात जास्त प्रेम बापावर जर कोण करत असेल तर ती मुलगी आहे. तुम्ही बघा, खेड्यापाड्यांमध्ये सगळीकडेच घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात, त्याप्रमाणे काहीतरी कारणानिमित्त सकाळी चहा पेता पेता सकाळीच बाई नवऱ्याला बोलते, टचकन त्याच्या काळजाला लागतं आणि तो तसाच अर्धा चहा खाली ठेवतो आणि बाईला सांगतो, मी मोह तोंड तुला दाखविणार नाही. तरा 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 अंगणामधून निघून जातो. अंगणामध्ये 12व्या वर्गामध्ये, उद्या इंग्रजीचा पेपर आहे त्या पोरीचा, 12व्या वर्गामध्ये परीक्षा देणारी, भांडे घासत असणारी मुलगी आहे. बरं गंभीर बाबा, तिच्या समोरून बाप ज्या वेळेला निघून जातो ना, त्यावेळेला त्या पोरीच्या काळजात पहिल्यांदा धस्स होतं, माझी आई विनाकारण बोलली माझ्या बाबाला, माझे बाबा जेवणार नाहीत. सकाळी स्वयंपाक तयार केलेला असतो, पण मुलगी दिवसभर अन्नाचा एक कण सुद्धा खात नाही, कारण बाप उपाशी आहे, बाप उपाशी. नाईलाजानं माणूस रात्रीच्या वेळेला घरी येतो, बेडरूम मध्ये जातो, अंगावर पांघरून घेतो. पोरगी माईची नजर चुकवते आणि आपल्या फाटक्या ओढणीच्या खाली आतमध्ये जाऊन एका प्लेटमध्ये एक चपाती आणि दोन बटाट्याच्या फोडी झाकून नेते बापाच्या खोलीमध्ये आणि पायाकडून पांघरून ओढते माय बहीण. बापाला वाटतं कोणीतरी आलंय. उगीच कावरा बावरा होऊन बाप इकडे पाहतो, हातामध्ये ताट घेऊन ताई आहे. उगीच आपलं काहीतरी बोलायचं म्हणून बाप बोलतो, बेटा उद्या तुझा पेपर आहे, जाऊन अभ्यास कर, मी जेवणार नाही. तेवढ्याच आवाजामध्ये पोरगी बापाला म्हणते, बाबा मी नापास होईल पण तुम्हाला जेवू घातल्याशिवाय इथून जाणार नाही. याला मुलगी म्हणतात. ही गौरी आहे, ही मुलगी आहे.
आणि मग उजव्या हातानं चपातीचा तुकडा तोडते, बटाट्याची फोड, डावा हात बापाच्या मानेखाली घालते आणि अलगद उठवते. उजव्या हातानं बापाच्या तोंडामध्ये मोठ्या प्रेमानं पोरगी घास घालते. लट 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 सकाळी रागावून गेलेला माणूस लट लट कापतो, थरथरत्या हातानं पोरीचा हात धरतो. पोरगी प्लेट खाली ठेवते आणि डाव्या हातानं बापाच्या डोक्यावरून असा प्रेमानं हात फिरवते. माणसाच्या डोळ्यातून घळा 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 अश्रूच्या धारा येतात. माय बहिणी हो, तोंडामध्ये घास गेल्यानंतर तो बाप म्हणतो, बेटा अगं मी 9 वर्षाचा होतो तेव्हा माझी माय मरण पावली. मला माईचं प्रेम काय असतं ते माहित नाही बेटा, पण जेव्हा जेव्हा तू अशा प्रकारे माझ्या तोंडात घास घालतेस ना, तेव्हा तेव्हा तू माझी मुलगी नाही ग बाळा, तू माझी आई आहे असं मला वाटतं. तू गेल्यावर माझं कसं होईल, माझं कसं होईल. म्हणून बाप जो मुलगी सासरी जाताना रडतो ना, रवी सर, जो रडतो ना, खर्च जास्त झाला म्हणून रडत नाही, तुमच्या डोळ्याला अश्रूच्या धारा आल्या, त्याला ते प्रेम आठवतंय मुलीच. जसं शेवटचं मंगलाष्टक होतं, सिद्धी सांगतो मी बरं. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. कुलदेवता सावधान, स्थावरदेवता सावधान, वास्तुदेवता सावधान, चंद्रबल सूर्यबल सावधान, वराडी वाजंत्री. आणि मग त्या ठिकाणी शेवटचं मंगलाष्टक संपल्याबरोबर पोरीच्या काळजात धस्स होत. बाप पाखरासारखा बाजूला बसलेला असतो आणि आतापर्यंत आपल्या ताईचे सगळे गुण आठवून त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रूच्या धारा येत असतात. माय बापा, हे गणपतीमध्ये जी गौरी आली ना, ही उगीच नाही आली. याचा संबंध आपल्या ग्रामीण संस्कृतीशी. आपल्या